मी पंजाब हवामान आपल्यास मुक्कम पृष्ठ गोगळी धामणगाव तालुका येणार म्हणून आज गडबड करून या ठिकाणी काढली आणि या ठिकाण सोयाबीनचं किती आवर झालं तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे तर तुम्हाला एक सांगू इच्छितो राज्यातील आधी अंदाज सांगतो राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे आठ तारखेपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे तुम्ही जशी सोयाबीन आली तसं काढून घ्या झाकून ठेवा रात्रीपर्यंत झाकून ठेवायची वाटल्यास तुम्हाला एक सांगतो की राज्यामध्ये भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा विजेच्या कडकटास बळणार आहे म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं तर हे बघा माझ्या क्षेत्रामधले तीन एकर मधले ह्या शेतात तुम्हाला सोयाबीन बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्या पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो सहा ऑक्टोबर सात ऑक्टोबर आठ ऑक्टोबर नऊ ऑक्टोबर दरम्यान परत आपल्या महाराष्ट्रामध्ये जोराचा पाऊस येणार आहे म्हणून तुम्ही तुमचं या चार पाच दिवसामध्ये जशी वेळ भेटेल तसं सोयाबीन काढा झाका वाटल्यात मशीन भेटले तर मशीननं काढा हार्वेस्टरना देखील काढून घ्या म्हणून हा अंदाज खास करून मी या उज्जैन या ठिकाणी कालेश्वर मंदिर या ठिकाणाहून या ठिकाणून देत आहे म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगितलं की तुम्ही काय करा त्याच्यानंतर राज्यामध्ये आपल्या तेवीस ऑक्टोबर चोवीस ऑक्टोबर पंचवीस ऑक्टोबर दरम्यान एकदा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि राज्यामध्ये आपल्या थंडी महाराष्ट्रामध्ये पाच नोव्हेंबरला थंडी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण सर्व राज्यातील सर्व शेतकऱ्याला सांगितलं इच्छितो की राज्यामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन देखील पाऊस पडू शकतो म्हणून हा अंदाज लक्षात घ्या पण सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही काय करा सा पाच ऑक्टोबरच्या आत तुम्ही तुमचं सोयाबीन काढा झाकून ठेवा म्हणून हा अंदाज लक्षात घ्या अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद